सांगलीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष कामगार आघाडीच्या वतीने पाचशे नोंदणीकृत बांधकाम कामगार यांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्यात आले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्ष कामगार आघाडीच्या वतीने आज पाचशे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडी संचचे वाटप सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा तथा काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते वाटप करण्यात आले आहे. तसेच यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक हेगडे यांनी बोलताना म्हणाले, ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी अपुरे राहिलेली आहे तसेच रिन्यू राहिलेले आहे अशा कामगारांनी आमच्याशी संपर्क साधावा. येत्या पंधरा दिवसात उर्वरित कामगारांना संसार उपयोगी भांडी संच वाटप करण्यात येईल असे यावेळी विनायक हेगडे यांनी सांगितलं आहे. यावेळी नितीन माने, राहुल हिरोडगी, राजू कांबळे, अमित चव्हाण, सुनील कांबळे, अफजल मुजावर, आकाश मानकर, माजी नगरसेविका वर्षा निंबाळकर, राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील सचिन जगदाळे, संगीता हरगे, माजी नगरसेवक सागर घोडके, संदीप मनमाणे, आयुब बारगीर, महालिंग हेगडे, छाया जाधव, अनिता पांगम, अकबर शेख उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट यांच्या वतीनं विश्वास हॉल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडे संचीचं वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादीचे शहर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर पाचशेहून अधिक कामगारांना आम्ही या संसार उपयोगी भांडे संचीचा वाटप या ठिकाणी केलेला आहे. उर्वरित जे कामगार आहेत, जे रिन्यू किंवा काही कारणास्तव पेंडिंग राहिल्यात, त्यांचंसुद्धा ये येत्या आठवड्या किंवा पंधरा दिवसात भांडे संच द्यायची व्यवस्था राष्ट्रवादी कामगार सेल करणार आहे. त्याचबरोबर आमचे नेते जयंत पाटील साहेब असतील, बजाज साहेब असतील, राहुलदादा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कामगार सेल कायम कामगारांच्या न्याय हक्कासाठी व कामगारांना विविध योजना मिळवून देण्यासाठी झगडत राहील व कटिबद्ध राहील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.